आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. जय भीम, जय संविधानाच्या घोषणांतून बुलढाणा जिल्ह्याचा आवाज दिल्लीपर्यंत. तीन ठोस मागण्या घेऊन भारतीय बौद्ध महासभा व वंचित यांनी राष्ट्रपतींना जिल्हाधिकारी मार्फत दिले निवेदन. महाबोधी महाविहार आंदोलनाचे प्रणेते अनागरिक धम्मपालजी आणि पंडित स्वामी पेरियार तथा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाच्या स्मृती जागवण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील प्रतिनिधींनी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोज बुधवारला माननीय राष्ट्रपतींना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून निवेदन सादर केले आहे. या निवेदनामध्ये बौद्ध समाजाच्या तीन प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या आहेत. एक, बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन the Buddhist society of इंडियाकडे सोपविण्यात यावे. दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थळ व स्मारकाचे व्यवस्थापन देखील the Buddhist society of इंडियाकडे सोपवावे. तीन, नागपूर येथील ऐतिहासिक दीक्षाभूमीचे व्यवस्थापन बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाकडेच देण्यात यावे. भारतीय बौद्ध महासभा उत्तर व दक्षिण व वंचित बहुजन आघाडीने निवेदनात नमूद केले की बिहार सरकारने एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये पारित केलेल्या बोधगया मंदिर अधिनियम नुसार बौद्ध समाजाला घटनात्मक हक्क नाकारले गेले आहेत. संविधानाच्या कलम पंचवीस आणि सव्वीस नुसार धार्मिक स्थळांचे व्यवस्थापनाचा अधिकार संबंधित समाजालाच आहे. त्यामुळे महाबोधी महाविहारावरचा ताबा बौद्ध समाजाला मिळावा, अशी मागणी एवढी करण्यात आली आहे. तसेच मुंबईत उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे कामकाज अत्यंत संथगतीने सुरू असून त्याचे व्यवस्थापन पारदर्शक होण्यासाठी the Buddhist society of इंडियाकडेच ते सोपविणे आवश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. नागपूर येथील ऐतिहासिक दीक्षाभूमीचे स्मरण करून प्रतिनिधींनी स्पष्ट केले की डॉक्टर आंबेडकरांच्या धर्मांतर आंदोलनामुळे हा परिसर जगभरातील बौद्ध बांधवांसाठी पवित्र आहे. त्यामुळे या स्थळाचा ताबा व व्यवस्थापन बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाकडे सोपविल्यास समाजातील असंतोष दूर होईल, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी संपूर्ण जिल्हाभरातून, तालुक्यातून, खेड्यापाड्यातून ज्येष्ठ, श्रेष्ठ, माजी, आजी, संपूर्ण कार्यकारिणीचे अध्यक्ष, पदाधिकारी, धम्म उपासक, उपासिका लाखोच्या संख्येने उपस्थित होते. निवेदनावर आयुष्यमान अशोक भाऊ सोनाने, कार्यकारिणी सदस्य वंचित, आयुष्यमान भीमराव तायडे, राज्य संघटक भारतीय बौद्ध महासभा, आयुष्यमान पी बी इंगोले, जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा दक्षिण, आयुष्यमान के के शेगोकार, जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा उत्तर, आयुष्यमान प्रशांत वाघोदे, जिल्हा नेते वंचित बहुजन आघाडी, आयुष्यमान देवाभाऊ हिवराडे, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी उत्तर, छायाताई बांगर, जिल्हा अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा उत्तर, सरस्वती ताई साबळे, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा दक्षिण, विशाखाताई सावंत, जिल्हाध्यक्ष, वंचित महिला आघाडी यांच्यासह जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडी तथा भारतीय बौद्ध महासभा सर्व पदाधिकारी, बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील अध्यक्ष व उपाध्यक्ष, सरचिटणीस आदींच्या सह्या या निवेदनावर आहेत. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक, बुलढाणा.
Preview.
आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.